अमेरिकेतील टेक्सास या राज्यात हेली हॅम्बी आणि सँडी हॅझलिप या दोघीजणी राहतात. हॅली डॉक्युमेंटरी फोटोग्राफर तर सँडी फिजिशियन आणि व्याख्याती. दोघीही ८१ वर्षाच्या. दोघींनाही फिरण्याची, प्रवासाची फार हौस. दोघींच्या मैत्रीला २३ वर्षं झाली. या दरम्यान दोघींनी एकत्र खूप प्रवास केला. सँडीच्या नवऱ्याने नातवंडांना उन्हाळी सुट्टीत बाहेरच्या देशात प्रवासाला नेऊया अशी इच्छा सँडीकडे बोलून दाखवली. पण १९९९मध्ये तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. नंतर सँडी प्रवास आणि काम म्हणून आफ्रिकेच्या दक्षिण भागात झांबिया मेडिकल मिशनसाठी गेली. तिथे पहिल्यांदा तिची भेट हॅम्बीशी झाली. दोघींना एकमेकींचा स्वभाव आवडला. प्रवासाला गेल्यावर सोयीसुविधांकडे जास्त लक्ष न देता अनुभव घेण्याची दोघींची आवड आणि सवय यामुळे या दोघींमध्ये मैत्री जुळायला वेळ लागला नाही. २००५मध्ये हॅम्बीच्या नवऱ्याचंही निधन झालं. आयुष्याचे साथीदार गमावल्यानंतर दोघींच्या आयुष्यात निर्माण झालेली पोकळी त्यांच्या मैत्रीने भरून काढली. आपलं एकमेकींसोबत फारच छान जुळतं हे एव्हाना दोघींनाही समजलं होतं. या बळावरच २०२०मध्ये एका साहसी प्रवासाची कल्पना दोघींना सुचली. एका संध्याकाळी स्वयंपाकघरात काम करताना सँडी हॅम्बीला म्हणाली की आता आपण लवकरच ८० वर्षाच्या होणार आहोत. मस्त भन्नाट अंगावर शहारे आणणारं काहीतरी करूयात का? आपल्या वयाइतक्या दिवसाचा प्रवास करून जग फिरायचं का? वयाच्या ८०व्या वर्षी एवढा मोठा प्रवास आपल्याला झेपेल का? असा प्रश्नही हॅम्बीला पडला नाही. तिला सँडीची कल्पना खूपच आवडली. २०२२मध्ये दोघीजणी ८० वर्षाच्या होणार होत्या. तेव्हा हा प्रवास २०२२च्या जानेवारी महिन्यात सुरू करू असं दोघींनी ठरवलं. पण कोरोना निर्बंध आडवे आले. त्यामुळे २०२३मध्ये ११ जानेवारीपासून दोघींनी प्रवास सुरू केला. सुरुवातीला अंटार्क्टिकाला जाण्याचं ठरवलं. दोघींनी विमानानं अर्जेंटिनाला गेल्या. तिथून बोटीनं महाकठीण असा ड्रेक पॅसेज ओलांडला. तो ओलांडताना २० फूट उंचीच्या लाटांचा सामना केला. २ दिवसाच्या प्रवासात त्या आदळल्या, गरंगळल्या, कलंडल्या. पण दोघींचं मनोधैर्य मात्र जराही कमी झालं नाही. अंटार्क्टिकावर पाऊल ठेवताच झालेले सर्व कष्ट दोघीही विसरल्या. हिमखंड, हिमनद्या बघून दोघीही आनंदी झाल्या. पुढे त्यांना पेरूला जायचं होतं. ट्रेनने माचू पिच्चूला पोहोचायचं होतं. पण तिथे राजकीय संघर्ष आणि हिंसा सुरू होती. म्हणून पेरूला जाण्याऐवजी त्या उत्तर युरोपला प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्यात त्यांनी युरोपची मुख्य ओळख असलेल्या जागांना भेट दिली. पुढे आफ्रिकेत त्या झांझिबार बेटावर गेल्या. तिथून पुढे इजिप्तमध्ये गेल्या.
नेपाळमधील माउंट एव्हरेस्ट आणि फुजी पर्वताचीही सैर करण्याआधी सँडी आणि हॅम्बी भारतात आल्या. भारतात ताजमहल, कुतुबमिनार पाहिलं. आपल्या प्रवासाचा शेवट त्यांनी ऑस्ट्रेलियातील समुद्राच्या पोटात the great barrier reef नावाचं प्रवाळ पाहून केला. 1 एप्रिलला दोघीजणी ८० दिवसांचा प्रवास आटोपून टेक्सासला पोहोचल्या. या ८० दिवसांत 7 खंडातील 18 देशांमध्ये 50,000 मैलांचा प्रवास केला. हा प्रवास त्यांनी वेगवेगळ्या संस्कृतींमधील सौंदर्य, वेगवेगळे भूभाग पाहिले. मोठमोठ्या हॉटेलमध्ये राहण्याऐवजी त्यांनी स्थानिक पातळीवरील छोट्या जागांना प्राधान्य दिलं. त्यांचा हा प्रवास म्हणजे सुट्ट्या घालवण्याची सहल नव्हती. त्यांना प्रवास करायचा होता. वेगवेगळ्या देशातल्या माणसांना भेटायचं होतं. तेथील सामान्य माणसं जे खातात त्यांची चव घ्यायची होती. म्हणूनच सँडी आणि हॅम्बी आपल्या प्रवासाला सहल नाही तर साहस म्हणतात. हे साहस आम्ही आमच्या बळावर आणि जबाबदारीवर केलं असंही अभिमानानं सांगतात. या प्रवासात पाहिलेली ठिकाणं खूप आवडल्याचं म्हणतात. पण सर्वात जास्त आवडली ती वेगवेगळ्या देशातील वेगवेगळी माणसं, माणसांसोबत घालवलेला वेळ आपण कधीच विसरणार नाही असं त्या म्हणतात. कारण देश, भाषा, धर्म, आवडीनिवडी या पलीकडे जाऊन त्यांनी माणसांची माणुसकी, माया, प्रेम, काळजी अनुभवली. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वयाची आडकाठी कधीच येऊ देऊ नका, हा संदेश सँडी आणि हॅम्बी यांनी आपल्या या साहसी प्रवासाद्वारे दिला आहे. चेहऱ्यावरील हास्य हीच भाषा. सँडी आणि हॅम्बी यांना केवळ इंग्रजी येत होती. पण बहुतेक देशात इंग्रजी न येणारी माणसं आहेत याची जाणीव दोघींनाही होती. पण त्या म्हणतात, भाषा येत नव्हती म्हणून एकमेकांशी संवाद साधायला अजिबात अडचण आली नाही. चेहऱ्यावरच्या हास्यानं आम्हाला वेगवेगळ्या देशातील माणसांनी जवळ केलं, जीव लावला.